नमस्कार. असं म्हणतात ना की जे दिसतं तसं नसतं. आणि कधीकधी ज्या गोष्टी आपल्याला खूप आकर्षक वाटतात त्याच आपल्यासाठी सगळ्यात मोठा धोका बनू शकतात. आजची आपली गोष्ट बरोबर हेच सांगते. ही गोष्ट आहे मत्सराची आणि एका अशा जेवणाची जे जेवण नव्हतं तर एक मृत्यूभोज होतं. चला तर मग यामागचं नेमकं काय रहस्य आहे ते पाहूया.
आणि या संपूर्ण कथेच्या केंद्रस्थानी हा एकच प्रश्न आहे, मृत्यूचं भोजन म्हणजे नेमकं काय? ऐकायला थोडं विचित्र वाटतंय ना? पण ह्याच एका प्रश्नात, एका वाक्यात एक खूप मोठा धडा दडलेला आहे. आणि हेच ते रहस्य आहे जे आज आपण उलगडणार आहोत. तर ही गोष्ट सुरू होते जेतवनामध्ये. तिथे ना एक भिक्षू होता. तो एका तरुण स्त्रीच्या इतक्या आकर्षणात अडकला होता की त्या मोहापायी त्याचं साधनेवरून लक्ष पार उडालं होतं. हे जेव्हा स्वतः गुरु म्हणजे बुद्धांच्या लक्षात आलं, तेव्हा त्यांनी त्या भिक्षूला थेटच विचारलं. ते त्याला म्हणाले, ज्या स्त्रीच्या मोहात तू अडकलायस ना, ती तुझा घात करेल. आणि इतकंच नाही तर ते पुढे असंही म्हणाले की ही तुझी काही पहिली चूक नाहीये. अगदी अशीच चूक तू तुझ्या मागच्या जन्मातही केली होतीस.
आणि हेच समजावून सांगण्यासाठी गुरूंनी त्याला आपल्याच एका पूर्वीच्या जन्माची गोष्ट सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट आहे बनारसमधली. तिथे दोन बैल होते, सख्खे भाऊ. एक मोठा, त्याचं नाव मोठा लाल्या, आणि दुसरा धाकटा छोटा लाल्या. दोघेही एका जमीनदाराच्या घरी खूप मेहनत करायचे.
आता या गोष्टीतनं काही मुख्य पात्र आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे मोठा लाल्या, जो मोठा भाऊ आहे आणि खूप शहाणा आहे. खरं तर तो दुसरा तिसरा कोणी नसून बोधिसत्व आहे, म्हणजे स्वतः बुद्धांचाच पूर्वजन्म. मग आहे त्याचा धाकटा भाऊ छोटा लाल्या, ज्याच्या मनात थोडा मत्सर आहे. तिसरं पात्र आहे मुनिका नावाचे एक डुक्कर, जे काहीही कामधाम न करता मस्त ऐशारामात जगत असतं. आणि चौथा म्हणजे ते जमीनदाराचं कुटुंब, ज्यांच्या घरी त्यांच्या मुलीच्या लग्नाची धमाधूम सुरू आहे. आणि खरी गंमत किंवा म्हणा संघर्षाची ठिणगी इथेच पडते. छोटा लाल्या रोज बघायचा की आपण दोघं भाऊ दिवसभर शेतात मरमर राबतो आणि आपल्याला खायला काय मिळतं तर सुका कोंडा आणि गवत. आणि दुसरीकडे ते मुनिका नावाचं डुक्कर काहीही काम न करता रोज पक्वान्नांवर, शाही जेवणावर ताव मारते. हा भेदभाव, हा अन्याय पाहून त्याच्या मनात मत्सराची आग चांगलीच भडकली. मग एक दिवस राहवलं नाही आणि छोटा लाल्या आपल्या मोठ्या भावाकडे, मोठ्या लाल्याकडे तक्रार घेऊन गेलाच. तो म्हणाला, दादा, हे बघ ना, आपण इतकी मेहनत करतो आणि हे डुक्कर काहीही न करता कशी मजा करतंय. हा आपल्यावर अन्याय नाही का? त्याच्या आवाजातला तो मत्सर आणि ते दुःख अगदी स्पष्ट जाणवत होतं.
आणि याच क्षणी मोठा लाल्या त्या कथेमागचं खरं गूढ उलगडतो. तो आपल्या लहान भावाला समजावतो, अरे मुनिकाला जे शाही जेवण मिळतंय ना, ते काही बक्षीस नाहीये, तो एक सापळा आहे. तो त्याला म्हणतो, हे आहे मृत्यूचं भोजन. थोडक्यात काय, तर जी गोष्ट वरवर खूप आकर्षक, खूप छान दिसते, तीच गोष्ट प्रत्यक्षात विनाशाकडे घेऊन जात असते.
मोठा लाल्या पुढे समजावतो, त्या मुनिकाचा अजिबात हेवा करू नकोस. त्याला जे काही खाऊ पिऊ घातलं जातंय ना, त्यामागे एक भयंकर हेतू आहे. ते शाही जेवण त्याच्या मजेसाठी नाहीये, तर ती त्याच्या मृत्यूची तयारी सुरू आहे.
आणि मग मोठा लाल्या जे वाक्य बोलतो ते या संपूर्ण कथेचं सार आहे. तो म्हणतो, अरे वेड्या, त्या बिचाऱ्या मुनिकाचा हेवा करू नकोस. तो अन्न नाही, तो मृत्यूच खात आहे. त्यापेक्षा समाधानाने आपला हा साधासुधा कोंडा खा, कारण हेच आपल्या दीर्घायुष्याची खरी हमी आहे. बघा, क्षणिक सुखापेक्षा सुरक्षित जीवनाचं महत्त्व यापेक्षा जास्त चांगल्या शब्दात कोण सांगू शकेल?
आणि झालंही तसंच, अगदी जसं मोठ्या लाल्यानं सांगितलं होतं. काही दिवसांतच जमीनदाराच्या मुलीच्या लग्नाची तारीख उजाडली, पाहुणे आले आणि त्या लग्नाच्या मोठ्या मेजवानीसाठी मुनिकाला त्याच्या जागेवरून अक्षरशः ओढून नेण्यात आलं, त्याला मारून शिजवण्यात आलं. मोठ्या लाल्याची भविष्यवाणी तंतोतंत खरी ठरली. हे सगळं आपल्या डोळ्यांनी पाहिल्यावर छोटा लाल्या पार हादरूनच गेला. त्याला एका क्षणात कळून चुकलं की मुनिकाच्या त्या शाही जेवणाचा शेवट किती किती भयंकर झाला. आणि तेव्हा त्याला पहिल्यांदाच आपल्या त्या साध्यासुध्या गवताच्या जेवणाची किंमत कळली, कारण तेच जेवण त्याच्या सुरक्षित आयुष्याची खरी हमी होतं.
आता गोष्ट संपवून गुरु पुन्हा वर्तमानात परत आले आणि त्यांनी त्या कथेचा धागा थेट त्या वासनाग्रस्त भिक्षूच्या समस्येशी जोडला, जेणेकरून त्याला कळावं की त्याच्या मोहामागे किती मोठा धोका लपलेला आहे.
आणि मग गुरूंनी तो शेवटचा आणि सगळ्यात मोठा खुलासा केला, ज्याने त्या भिक्षूसाठी त्या कथेचा सगळा अर्थच बदलून गेला. ते म्हणाले, ऐक, त्या जन्मातलं ते मुनिका नावाचे डुक्कर दुसरं कोणी नसून तूच होतास. ती जमीनदाराची मुलगी म्हणजेच आजची ही तरुण स्त्री आहे जिच्या मोहात तू अडकला आहेस. तो छोटा लाल्या बैल म्हणजे माझा शिष्य आनंद होता आणि तो मोठा शहाणा बैल मोठा लाल्या तो मी स्वतः होतो. विचार करा, एका क्षणात ती गोष्ट फक्त एक गोष्ट राहिली नाही, तर त्या भिक्षूसाठी त्याच्याच आयुष्याचा एक आरसा बनली.
आणि ह्या कथेचा परिणाम काय झाला असेल, तो इतका जबरदस्त होता की त्या भिक्षूला आपल्या मोहामागचा धोका स्वच्छ दिसू लागला. त्याला समजलं की तो सुद्धा त्या डुकरासारखंच मृत्यूचं भोजन खात होता. आणि ही जाणीव होताच त्यानं ज्ञानाच्या मार्गावर म्हणजेच मोक्षाच्या दिशेने आपलं पहिलं पाऊल टाकलं.
तर ही गोष्ट शेवटी आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नापाशी आणून सोडते. आपल्या आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या वरवर खूप आकर्षक वाटतात, खूप हव्या हव्याशा वाटतात, पण प्रत्यक्षात त्या आपल्यासाठी मृत्यूचं भोजन ठरू शकतात? जरा विचार करा यावर.